नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त जे पॅकेटमध्ये मिळतात ना सिंग भुजिया, अगदी सेम पद्धतीचेच आपण घरच्या घरी सिंग भुजिया बनवणार आहोत. खायला एकदम मस्त क्रिस्पी आणि चटपटीत असतात ना हे, तुम्ही सुद्धा एकदम इझिली बनवू शकता. तर त्यासाठी ना काय करायचंय, तुम्ही शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. नॉर्मल जे शेंगदाणे असतात तेच मी इथे भुईमुगाच्या शेंगा घेतल्यात आणि त्यातून शेंगदाणे काढून घेतलेत. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये जे शेंगदाणे आहेत ते सगळे शेंगदाणे या पाण्यामध्ये घालायचे. आता मी भुईमुगाच्या शेंगा वापरल्या होत्या त्याच्यामुळे मी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे माती वगैरे लागली असेल, मातीचा हात, तर ते सुद्धा क्लीन होईल. पण शेंगदाणे असतील तरी सुद्धा त्यांना पाण्यामध्ये थोडं वॉश करून घ्यायचं.
बेसन, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, उडदाच्या डाळीचं पीठ, मीठ, लाल तिखट, हळद, लवंग पावडर, काळी मिरी पावडर, गरम मसाला आणि थोडासा ओवा क्रश करून घेतलाय. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
सगळे सुके मसाले आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये जे पाण्यात भिजत ठेवलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे. शेंगदाणे ओलसरच असले पाहिजेत, म्हणजे हा जो सगळा पावडर आहे, मसाला जो तयार केला आपण सिंग भुजियासाठी पावडर, ती सगळी व्यवस्थित शेंगदाण्यांना चिकटून बसेल. लिंबाचा रस पिळायचा, आमचूर पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता. आणि व्यवस्थित हे शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित ह्या पावडरमध्ये घोळवून घ्यायचे. आणि तुम्ही हे डायरेक्टसुद्धा असेच फ्राय करू शकता, पण जर शेंगदाण्याचा मसाला सुटत असेल तेलामध्ये तर डबल फ्रायची मेथड, डबल कोटिंगची जी मेथड आहे ती आपल्याला फॉलो करायची आहे. म्हणजेच हे शेंगदाणे काढून घ्यायचे, पुन्हा पाण्यामध्ये घालून पुन्हा या पावडरमध्ये मिक्स करायचे आणि मग हे आपण फ्राय करू शकतो. तर इथे बघा व्यवस्थित घोळवून घेतलेले आहेत. माझा मसाला एकदम व्यवस्थित बसला होता त्याच्यामुळे मी डबल हे केलेलं नाही आहे त्याला. तर इथे बघा सगळे शेंगदाणे घालायचेत आणि मस्त तळून घ्यायचे. सुरुवातीला लगेच हलवायचं नाही, कारण का मसाला लगेच तेलामध्ये सुटेल, त्याच्यामुळे थोडा वेळ सेट होऊ द्यायचे आणि मगच तळायचे. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी रेसिपी अपलोड करेल नवीन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे बघा शेंगदाणे जे आहेत ना ते एकदम लो फ्लेमवरती तळायचे, म्हणजे आतपर्यंत कोटिंग जे आहे ते छान फ्राय होतं आणि शेंगदाणेसुद्धा मस्त तळले जातात. तर इथे बघा मस्त माझे सिंग भुजिया जे आहेत ते तळून झालेत, रंग आणि दिसायला सुद्धा एकदम कमाल दिसतात, दिसतायत की नाही मस्त. तुम्हाला हे डबल कोटिंग नसेल करायचं किंवा सिंगलमध्ये पण जमत नसेल तर सिंपल आहे, त्या पावडरला तुम्ही ओलं करून जसं आपण भजी करतो तसं शेंगदाण्याला त्या ओल्या कोटिंगमध्ये डीप करून सुद्धा फ्राय करू शकता. शेंगदाणे फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यावरती चाट मसाला आणि लाल तिखट किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आणि मग झाले आपले तयार एकदम घरच्या घरी सिंग भुजिया. तुम्हाला सुद्धा जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पॅकेटमधले खाण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवून नक्की ट्राय करून पहा, मस्त तयार होतात. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते. नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी रहा.